आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गोकुळच्या प्रगतीमध्ये दूध संस्था व संस्था कर्मचारी यांचे मोलाचे योगदान. अरुण डोंगळे, चेअरमन, गोकुळ दूध संघ. व्यवस्थापन खर्चात वाढ केल्याबद्दल दूध संस्था कर्मचारी संघटनेमार्फत गोकुळचे चेअरमन व संचालक मंडळाचा सत्कार. गोकुळ दूध संघाशी संलग्न प्राथमिक दूध संस्था कर्मचारी संघटनेमार्फत जिल्ह्यातील 1 एप्रिल 2024 पासून गोकुळ संलग्न प्राथमिक दूध संस्थांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये प्रति लिटर 10 पैसे व संस्था कर्मचाऱ्यांना प्रोत्साहनपर रकमेमध्ये प्रति लिटर 5 पैसे म्हणजे वार्षिक 10 ते 11 कोटी रुपये वाढीचा निर्णय संचालक मंडळाने घेतल्याबद्दल गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील तसेच उपस्थित संचालक शशिकांत पाटील चुयेकर, बयाजी शेळके यांचा सत्कार संघटनेचे अध्यक्ष केरबा पाटील, शामराव पाटील, विश्वास पाटील यांच्या हस्ते व संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संघाच्या ताराबाई पार्क कार्यालय येथे करण्यात आला. हिरक महोत्सवी वर्षानिमित्त गोकुळ संबंधित सर्व घटकांना लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्यात संघाच्या विविध योजनांची माहिती दूध उत्पादकांपर्यंत पोहोचवून संघाच्या दूधवाढीसाठी सर्वांनी प्रयत्नशील राहावे, असे आवाहन गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केले. गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी मार्गदर्शन केले. स्वागत प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष केरबा पाटील यांनी केले. आभार संघटनेचे सेक्रेटरी विश्वास पाटील यांनी केले. यावेळी संघाचे चेअरमन अरुण डोंगरे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक शशिकांत पाटील चुयेकर, बयाजी शेळके, संघटनेचे अध्यक्ष केरबा पाटील, उपाध्यक्ष शामराव पाटील, सेक्रेटरी विश्वास पाटील, मोहन नुंद्रे, सुरेश जाधव, तानाजी गुरव, सरदार देसाई, संजय पानारी, मंगेश बेडकळ, रामचंद्र चौगले, शिवाजी शिंदे, सुनील विभुते, रमेश पाटील, संजय हळदकर, आबासो पाटील, दिनकर कोतेकर, शिवाजी गायकवाड व संघटनेचे कर्मचारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.